Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव येथून देगलूरकडे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काल भव्य पदयात्रा शिवसेना तालुकाप्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली होती. या पदयात्रेमध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पीक विमा, विजेची समस्या, पाण्याचा तुटवडा आणि अन्य ग्रामीण प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा संघर्ष करण्यात आला. आज दुपारी साडेचार वाजता ही पदयात्रा देगलूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर पोहोचली. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी निवेदन देत तातडीने मागण्यांची पूर्तता करण्यात यावी, अन्यथा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा दिला.
मी गेल्या एक ते दीड वर्ष झालं आम्ही शिवसेनेच्या वतीनं आम्ही काम केलं इथं. आमचं कसं आहे, रोड अं, रास्ता रोक, ताला ठोक, बरेच काही आंदोलनं केल्या. त्या आंदोलनाला काही फरक पण लागले तसं. तर ते त्यामुळे म्हणलो या शासनाला कळायला क- कळायसाठी का करू मी त्या अं, विचारानं बघायला गेलं तर मी म्हणलो एक शांततेत आंदोलन घेऊ. आंदोलन कोणचं? पाययात्रा. पाययात्रा घेऊन मी मी काय केलं, चाळीस किलोमीटर म्हणजे शिवसैनिक, माझे मायबाप शेतकरी बंधू, माझे गावकरी आणि भजन मंडळी हे सर्व लोकांना घेऊन आम्ही पाययात्रा चाळीस किलोमीटर पासून पाययात्रा आम्ही चालू केलो. आता चाळीस किलोमीटरतून आज का- काल सकाळी नऊ वाजता निघाल्या, आज मी इथं पोहोचल्या. आता शांततेत आम्ही आल्या, काही गोष्ट आमच्या हिशोबानं आम्ही इथं पोहोचल्या, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलो. अरे ह्या हिशोबानं ह्यांनी अगर आमचं हे निवेदन घेऊन अगर बघून व टाकून दिले तर पुढचं पाऊल आम्हाला मोठं उचलावं लागतील. तर नांदेड या पंधरा दिवसात आम्हाला काही करणार तर पुढचं आंदोलन नांदेड ठेवणार, न त्याच्या बाद करणार गेलं तर डायरेक्ट मुंबई ठेवणार आम्ही मंत्रालयात.